Hello friends, good morning, welcome back to my channel. तर हिमांशी झोपलीच आहे. माझी आंघोळ वगैरे झाली, ती झोपली होती तेव्हाच मी आंघोळ करून घेतली. आता ईशीन आंघोळ करत आहे. तर अजूनपर्यंत ब्रेकफास्ट वगैरे व्हायचाच आहे. तर आता तेच बनवायचा विचार करत होती की झटपट काय बनवायचं. तर काल मार्केटमधून कोथिंबीर आणलेली होती. तर आज कोथिंबीरचे पराठे बनवते, स्टफ्ड पराठे. तर आज कोथिंबीरच्या पराठ्याची रेसिपी शेअर करते. थोडे काही वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे मी. तर चला आज याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते.
तर सकाळी सकाळी वातावरण खूप थंड असते आणि इकडे कसं ना पुढे बिल्डिंग असल्यामुळे आमच्या फ्लॅटच्या साईडने बिलकुल ऊन येत नाही. तर सकाळपासूनच आम्हाला लाईटच लावावं लागतं, कारण ऊन नाही येत आणि उजेड पण जास्त नसतं. इथे बेबी झोपलेली आहे आणि ती झोपलेली आहे तर लवकर जाऊन किचनमध्ये पराठे बनवते ती उठण्याच्या आधी. तर चला, तर इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ एक कटोरी. आता तुम्हाला किती पराठे बनवायचे आहे त्या हिशोबाने कणिक घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आणि काळे तीळ टाकलेले आहे एक चम्मच. तुमच्याकडे काळे तीळ नसेल तर सफेद तीळ पण यूज करू शकता किंवा कलोंजी पण टाकू शकता. आता यामध्ये पाणी टाकून मी आता कणिक मळून घेत आहे. तर जसं आपण चपातीसाठी डेली कणिक भिजवतो ना, सेम तशाच प्रकारे आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. कोथिंबीरच्या मिश्रणापासून आज मी तुम्हाला दोन प्रकारचे पराठे दाखवणार आहे. तर एक स्टफ्ड paratha बनवू. तर सुरुवातीला आपण स्टफिंग बनवूया. तर आता इथे मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आणि हे झाकून ठेवत आहे. तर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, ही आधी स्वच्छ धुवून घेतलेली आणि आता एकदम बारीक चिरून घेत आहे. यामध्ये जर डंठल असेल, खूप मोठे मोठे असेल तर ते यूज नका करा, जर कोवळे असेल तर ते एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचे. त्यानंतर इथे अर्धा कटोरी मी शेंगदाणे घेतलेले आहे, हे पण आपण छान भाजून घ्यायचे. तर कमी फ्लेमवरतीच मी हे भाजून घेतलेले आहे. तर हे छान भाजलेले असल्यामुळे आता गॅसची फ्लेम मी बंद केली आणि थंड व्हायसाठी ठेवून दिलेलं. कढईमध्ये मी तेल टाकत आहे, तर थोडंच तेल टाकायचं आहे, यामध्ये जास्त तेलाची आवश्यकता नसते. तर इथे अर्धा चम्मच जिरं टाकलेलं आणि आता टाकत आहे कोथिंबीर. तर हे ना आता आपल्याला छान पकू द्यायचे आहे. जेव्हा आपण कोथिंबीर टाकतो ना तर हलकं थोडं पाणी निघते. तर हे कोथिंबीर जोपर्यंत छान ड्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पकू द्यायची आहे. तर आता इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं आणि छान हे पकू द्यायचं आहे.
हे जळता कामा नये, जळलं तर याचा टेस्ट ना बिलकुल चांगला वाटणार नाही. तर गॅसची फ्लेम मी आता बंद केली आहे आणि थंड व्हायसाठी ठेवलेलं आहे. यामध्ये मी शेंगदाणे आणि अर्धा कटोरी ड्राय कोकोनट टाकलेलं आणि हे ना थोडं असं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. जाडसर म्हणजे खूप जाडसर नाही आहे, हलकं असं म्हणजे खाताना थोडं दातामध्ये लागलं पाहिजे इतपत. कोथिंबीरच्या मिश्रणामध्ये मी थोडं चिली फ्लेक्स टाकलेलं, दाण्याचं कूट आणि जे आपण ड्राय कोकोनट मिक्सरमधून बारीक केलं होतं ते यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे मिश्रण आहे ना फ्रेंड्स, हे आता छान थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतरच स्टफिंगचा यूज करायचा. गरम गरममध्ये आपण बिलकुल यूज नाही करायचा, नाहीतर पराठे ना मधातूनच फाटून जातात कारण गरम असल्यामुळे. तर आता हे कणिक छान अजून मी थोडी सॉफ्ट करून घेते आणि आता आपण हे लाटून घेऊया. तर एक वाटी कणकेचे 4 ते 5 पराठे बनून जाईल. तर सगळ्यात आधी आपण स्टफ्ड paratha बनवूया. तर सर्वात आधी आपण चपाती लाटून घ्यायची. ज्या प्रकारे आपण डेली चपाती बनवतो ना, सेम तशाच प्रकारे चपाती लाटून घेणार आहोत. आणि हा paratha छान फुलला पाहिजे यासाठी काय करायचं ते पण मी सांगेल. तर आधी अशा प्रकारे मी चपाती लाटून घेतलेली आहे. चपातीच्या वरती ऑइल किंवा तूप लावून घ्यायचं आणि वरून थोडं ना ड्राय जे कणिक असते ते टाकून घ्यायचं. याच्यामुळे जो paratha बनेल ना हा छान फुलतो. आता इथे मी टाकलेलं आहे हे स्टफिंग. तर हे छान स्टफिंग ना फैलवून घ्यायची, कुठे एकत्र असं जमलेलं नसावं. तर अशा प्रकारे मी सर्वत्र फैलवून घेईल. आणि आता याला आपण फोल्ड करूया. तर फोल्ड कसं करायचं ते सांगते. तर इथे ना हा साईड आहे, अशा प्रकारे फोल्ड करायचा. दुसऱ्या साईड फोल्ड करायच्या आधी थोडं ना पाण्याचा हात घेऊन साईड साईडने लावून घ्यायचं, याच्यामुळे जे पराठे आहेत ते निघणार नाही. तर इथे मी जसं तुम्हाला दिसत असेल मी पाणी लावलेलं नाही आहे साईड साईडने, पण जर तुम्ही पाणी नाही लावाल ना तर मग चांगल्या प्रकारे थोडं दाबून घ्यायचं, जेणेकरून स्टफिंग बाहेर निघायला नको आणि आपला paratha पण निघायला नको. तर हे छान मी ना दाबून घेतलेलं आहे आणि वरून हलक्या हाताने मी आता लाटून पण घेईल की जेणेकरून हे छान चिपकलं पाहिजे यासाठी. तर इथे थोडंसं मी गव्हाचं पीठ लावून घेत आहे आणि हलक्या हाताने बेलून घेणार. तवा छान गरम झालेला आहे. आता हे एक साईडने छान पकू द्यायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची. आता वाटल्यास थोडे ना गॅसची फ्लेम वाढवून घ्यायची. साईडने तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. आणि आता हे दोन्ही साईडने छान पकू द्यायचं. यामुळे ना छान paratha फुलत असतो. तर एक साईड छान पकलेला, आता मी इथे पण तूप लावून घेणार आहे. तर हे पराठे छान ना भाजून घ्यायचे, कच्चे असायला नको. तर असं छान मी मस्त तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता हा साईड पण छान पकू देईल कारण थोडं कच्चं दिसत आहे.
हे पराठे ना फ्रेंड्स तुम्ही दहीसोबत, चटणी किंवा टोमॅटो केचपसोबत पण खाऊ शकता. तुम्ही हे मुलांना टिफिनवरती पण देऊ शकता. तुमची मुलं जर कोथिंबीर खायला त्यांना आवडत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना पराठे बनवून द्या. मुलं हे असे पराठे ना खूप आवडीने खातात. तर हा जो फर्स्ट होता तो स्टफ paratha होता. मी आता हा जो दुसरा paratha बनवत आहे हा थोडा वेगळ्या पद्धतीने बनवत आहे. तर अशी चपाती लाटून घेतलेली, त्यानंतर वरून तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि थोडंसं कणिक यावरती भुरकून घ्यायचं. आता यावरती स्टफिंग टाकून हे छान फैलवून घ्यायची आहे. तर आता जो बनवत आहे तो लच्छा paratha बनवत आहे. तर अशा प्रकारे मधातून कट करून घ्यायचं आणि असं रोल करून घ्यायचं. तर रोल करताना थोडा ना टाईट असा रोल करायचा, एकदम लूज नसावा. टाईट असला म्हणजे कसं ना paratha जो बनतो तो खूप छान बनतो आणि जे स्टफिंग आहे ते पण बाहेर निघत नाही. तर हे बघा अशा प्रकारे हळूहळू रोल बनवून घ्यायचा आणि आता याला कशा प्रकारे दाबायचं ते सांगते. तर वरून थोडा आपल्याला ना असं दाबून घ्यायचं आहे खालच्या साईडने, असं गोल फिरवत फिरवत आतमध्ये हे मिश्रण असं टाकायचं आहे आणि बाहेर असं मिश्रण यायला नको यासाठी वरून पण मी छान दाबून घेतलेलं आहे. वरून कणिक टाकून आता आपण हे लाटून घेऊया. तर याला लाटताना एकदम हलक्या हातानेच लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून स्टफिंग जे आहे ते बाहेर निघायला नको. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की कुठनं स्टफिंग वगैरे बाहेर येत आहे तर वरती ना त्याच्यावरती गव्हाचं पीठ टाकून द्यायचं ड्राय आणि मग लाटायचं, म्हणजे ते बरोबर लाटलं जातं. तर हे बघा आपला paratha तयार झालेला आहे. तर आता याला आपण शेकून घेऊया. तर तवा गरम आहेच, तर यावरती टाकते मी हा paratha. आधी एक साईड छान पकू द्यायचा आहे, गॅसची फ्लेम ही कमीच आहे. आणि आता हे पलटून घेत आहे. तर दुसऱ्या साईड आधी छान पकू द्यायचा. मी वरून तूप लावत आहे. दुसऱ्या साईड छान पकून झाला की आपण आता इथे पण तूप लावून घ्यायचं. हा paratha जो आहे ना फ्रेंड्स, हा खाताना खूप क्रिस्पी वाटतो. फक्त एवढं की याला छान कमी फ्लेमवरती ना पकू द्यायचं, म्हणजे मस्त असा कुरकुरीत आपला हा paratha तयार होतो. आता दोन्ही साईडने ना छान पकू द्यायचं. वाटल्यास थोडं तूप किंवा तेल तुम्ही टाकू शकता. तर हा बघा आपला paratha तयार आहे. तर हा सध्या गरम आहे, याला थंड झाल्याच्या नंतर मी तुम्हाला हे बघा दाखवते. आता हा मस्त थंड झालेला आहे. तर हा बघा मस्त असा आपला paratha तयार झालेला आहे. तर कोथिंबीरचा paratha बनवायला जास्त काही वेळ लागत नाही, झटपटच बनतो. तुम्हाला पण एकच एक paratha खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे कोथिंबीरचा paratha नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तर हा स्टफिंग paratha आहे, तर यामधलं स्टफिंग पण तुम्हाला दाखवते. आणि मस्त असे हे फुललेले होते, तर सगळे मी अशा प्रकारेच बनवले. तर हे बघा तुम्हाला कट करून दाखवते आणि आतमधलं हे बघा स्टफिंग किती मस्त असं दिसत आहे. आणि हे स्टफिंग ना असं पण खायला खूप छान वाटते.
आणि इथलं पण बघा, तर मस्त असे पराठे तयार झालेले आहेत. तर आता वेळ आहे खाण्याची, तसं पण आमचा ब्रेकफास्टचा टाईम झालेलाच आहे. थंडीच्या दिवसात तशी पण मार्केटमध्ये कोथिंबीर बऱ्यापैकी विकायला येतच असते. तर कोथिंबीरची वडी खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे एकदा नक्की कोथिंबीरचा paratha ट्राय कराल. आणि तुम्हाला हा paratha कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.